बौद्ध धर्म हा अनेकदा संपवण्याचा प्रयत्न केला गेला, मात्र हा धम्म चिरकाळ टिकणार आहे. इतिहास संशोधक डॉक्टर सचिन गुळीग यांचं धम्मानुयायी उपासक संघाच्या स्नेह संमेलन आणि गुणवंतांच्या सत्कार समारंभ प्रसंगी प्रतिपादन. चांगल्या गोष्टी चिरकाळ टिकतात, त्याप्रमाणेच बौद्ध धम्म हा अनेकदा संपवण्याचा प्रयत्न केला गेला, मात्र हा धम्म चिरकाळ टिकणार आहे, असं प्रतिपादन इतिहास संशोधक डॉक्टर सचिन गुळीग यांनी धम्मानुयायी उपासक संघाच्या स्नेह संमेलन आणि गुणवंतांच्या सत्कार समारंभ प्रसंगी केला. यावेळी अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट अनिल कुमार हे बसले होते. धम्मानुयायी उपासक संघाच्या वतीने प्रथमच धम्म परिषद तथा स्नेह संमेलन आणि गुणवंतांच्या सत्कार समारंभाचं आयोजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालय नागसेनवन येथे रविवारी करण्यात आलं होतं. या समारंभाचं आयोजन 5 सत्रांमध्ये करण्यात आलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात धम्मध्वजारोहणाने भदंत ज्ञानरक्षित थेरो यांच्या हस्ते करण्यात आली. त्यानंतर भदंत ज्ञानरक्षित थेरो यांच्या वतीने धम्मदेसना देण्यात आली. तर चैतन्य गायकवाड यांच्या वतीने संविधानाच्या उद्देशिकेचं सामूहिक वाचन करण्यात आलं. तर प्रास्ताविक उर्मिला सरवडीकर यांनी केलं. दुसऱ्या सत्रामध्ये प्राचार्य डॉक्टर रत्नदीप सोनकांबळे, सचिन गुळीग, धम्मसंगिनी रामा गोरख, प्राचार्य प्रमोद खरोडे आदींची प्रमुख उपस्थिती होती. तर अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट अनिल कुमार बस्ते हे होते. तिसऱ्या सत्रामध्ये नवनाथ गायकवाड यांच्या वतीने संपूर्ण मनोविज्ञानावरती आधारित भगवान बुद्ध आणि त्यांच्या धम्म या विषयावरती व्याख्यान देण्यात आलं. तर चौथ्या सत्रामध्ये बळीराम गरड, दिलीप परिहार पाटील, प्रल्हाद गायकवाड, जयश्रीताई शिवलाल कांबळे, लताबाई दिगंबर गायकवाड आदींची प्रमुख उपस्थिती होती. तर या सत्राचे अध्यक्षस्थान विश्वास खंडागळे यांच्याकडे होते. या सर्व सत्रांमध्ये उपस्थित मान्यवरांनी विविध विषयांवरती अभ्यासपूर्ण मार्गदर्शन केलं. तर या समारंभाच्या पाचव्या सत्रामध्ये सायंकाळी श्रावस्ती बुद्ध विहार येथे तथागत भगवान गौतम बुद्धांच्या अस्थिच्या दर्शनाचा लाभ उपस्थित सर्व उपासकांनी घेतला.
गेल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही फक्त विचार करा की स्टेजवरती ते दोघच महापुरुष बसलेले आहेत आणि शाहू महाराज हातामध्ये हात घेऊन सांगतात की हा व्यक्ती, हे डॉक्टर, हे बाबासाहेब आंबेडकर म्हणजे हे महाज्ञानी व्यक्ती तुमचा उद्धार केल्याशिवाय राहणार नाही. 49ला जर संविधान स्वीकारत असताना आणि बहाल करत असताना जर शाहू महाराज त्या ठिकाणी असतं तर किती परमोच्च आनंद झाला असता, आपण कल्पना न केलेली बरी. याच ठिकाणी पहिली परिषद भरली होती, दक्षिण भारत बहिष्कृत परिषद, आणि या परिषदेची जागा होती मानगाव या ठिकाणचे. 2009 ते 10 पर्यंत माझे आई वडील त्या मानगावच्या या त्याच ठिकाणी ऊसतोडीचं काम करत होते. म्हणजे मी एक ऊसतोडी कामगाराचा मुलगा आहे, मी एका मजुराचा मुलगा आहे ज्याचा वडील अजून पण रेशन दुकानामध्ये काम करतोय. फक्त तब्येत चांगली राहावी याच्यासाठी कामाची तेवढीच आम्ही मुभा दिलेली आहे. याच्या व्यतिरिक्त मी काही सुपर क्लास 1 फॅमिलीमधून आलेलो नाही. माझ्या आईला अजूनही सही नाही माहित आहे, अबकड सुद्धा माहित नाही, परंतु त्यांनी हा प्रबोधन करणारा आणि समजावून सांगणारा जो खरा इतिहास आहे असा मुलगा तरी त्यांनी घडवला. अशी माझे आई आणि वडील आहेत आणि अशा आई वडिलांनी मला या शाहू फुले आंबेडकर यांचा विचारांचा वारसा आणि वसा दिला. माझ्या घरामध्ये मी हिंदू होणार आहे, माझी कास्ट एससीच आहे आणि या सगळ्या बाबासाहेबांच्या उपकाराची मला खूपच, अर्थातच मी कृतज्ञता जेवढी आयुष्यभर मानेल तेवढी कमी आहे.
आणि म्हणून आज मी पुण्यातल्या 2008 मध्ये माझा थोडासा प्रवास सांगतो तुम्हाला, कदाचित त्याच्यातून प्रेरणा पण मिळू शकते. 2008 मध्ये मी BSc maths आणि स्टॅटचा विद्यार्थी होतो. पुण्यात पळून आलो. मग पुण्यातले नामांकित कॉलेज जे अप्पर कास्टचे आहेत, आता ही नामांकित कॉलेजमध्ये Fergusson college, SP college, modern college पासून सगळी महाविद्यालय, या महाविद्यालयामध्ये एक वर्षाचा गॅप असल्यामुळे प्रवेश मिळाला नाही. म्हणून मी तुम्हाला सांगतो की लायक व्हा आणि पात्र बना. कशासाठी तोच मी आता याच्यातून सांगणार आहे. या सगळ्या महाविद्यालयाने मला प्रवेश नाकारला कारण एक वर्षाचा गॅप होता. आणि 12वीला कसं तरी ग्रामीण भागातून आलो सांगोल्यासारख्या ठिकाणी आणि 12वीला फक्त 55-54 मार्क घेतले. त्या महाविद्यालयाने मला रिजेक्ट केलं. नाईलाजाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1932 मध्ये जो पुणे करार झाला होता, त्या पुणे कराराने हातातोंडाशी आलेला घास हिसकावून घेतला. तर बुद्धी अजिबात तिला गंज लागत नाही. आणि एकदा का तुमच्याकडे संदर्भ आणि वाचन आलं तर जगातली कोणतीच शक्ती अशी नाही की जी तुम्हाला हरवू शकते. म्हणून भारतातून हा बौद्ध धर्म अशा पद्धतीनं 2.5 ते 3% मर्यादित ठेवण्यासाठी पहिलं हुनांचं आक्रमण झालं, दुसरं शशांक गौड यानं ज्या बोधिवृक्षाखाली गौतम बुद्धांना ज्ञानाची प्राप्ती झाली, त्या ज्ञानाच्या प्राप्तीचं साक्षीदार असणारा बोधिवृक्ष तोडून टाकला. आणि तिसरं आक्रमण हे खिलजीने केलं आणि त्या खिलजीनं काय केलं, संपूर्ण बौद्ध धर्म भारतातून अगदी रसातळाला जाईल याची सोय करून ठेवली. परंतु ज्या चांगल्या गोष्टी असतात ह्या चिरकाल टिकतात, ह्या खूप लांबपर्यंत राहतात आणि मग ह्या चांगल्या गोष्टी भारतामध्ये पुन्हा एकदा हे काय करतात तर उत्पन्न होतात, त्यांचं पीक वाढत चाललेलं आहे. आणि तुम्हा सगळ्यांना मी बौद्ध धर्म आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतोय, नक्कीच तुम्हाला असा विश्वास बसला असेल की सचिन गुळीग हा जय भीमवालाच आहे की काय. 100% तुमच्या मनामध्ये पाल चुकली असणार आहे की हे आहेत की ओरिजिनल नाहीत. ऍक्च्युली मी जय भीमवाला नाही, मी महार नाही, मी नवबौद्ध नाही, परंतु या रक्तारक्तामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शाहू फुले आंबेडकरांचं रक्त वाहत आहे. तुम्हाला मला सांगायला या गोष्टीचा अभिमान वाटतो की 2005 पर्यंत मी साधू होतो. मला महाराज म्हटलं जात होतं गावामध्ये, कारण जे 18 पुराण म्हटलं जातं, जे काल्पनिक मोठे ग्रंथ आहेत, रामायण महाभारतासारखे, कथा कल्पतरू सारखे ग्रंथ, दत्त पारायणापासून संत ज्ञानेश्वर पारायणापर्यंत हे सगळे ग्रंथांचं वाचन मी केलेलं आहे. त्याच्यामुळं ह्या ज्ञानाच्या महासागरामध्ये मी एक मांजरासारखा प्राणी बनलेलो आहे, ज्याला कसंही जरी फेकलं तर फक्त पायावरती पडतो, पाठीवरती पडायची संधीच नाही. आणि म्हणून मग मी तुमच्यापेक्षा वयाने जरी लहान वाटत असलो तर माझी अचिव्हमेंट ही माझा सन्मान आहे तो, आणि मी तो अतिशय प्रयत्नाने आणि अतिशय प्रामाणिकपणे मिळवलेला आहे. म्हणून तर तुम्ही एवढे सगळेजण शांत ऐकताय. माझे आई वडील ज्या ठिकाणी 1920 मध्ये <clears throat> छत्रपती शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा हात हातामध्ये घेतला आणि सांगितलं की फक्त यांना साथ द्या, हा तुमचा हजारो वर्षापासूनची गुलामगिरीची बेडी तोडून टाकणार आहे. कदाचित 1949च्या 26 जानेवारीला जर शाहू महाराजांना दीर्घायुष्य लाभलं असतं, अंगावरती काटा येतोय हे सांगण्यासाठी 5, 10, 15, 20 मिनिटापर्यंत तुम्ही इथं थांबलात किंवा माझं ऐकून घेण्यासाठी तुम्ही इथं आलेला आहात, हे खूप महत्त्वाचे आणि माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. हा तुमच्या मनाचा खूप मोठेपणा आहे. परंतु माझा उद्देश हा होता त्या व्हिडिओ बनवण्याचा की स्पर्धा परीक्षेमध्ये फॅक्च्युअल क्वेश्चन्स येतात, म्हणजे वन लाईन वाले क्वेश्चन येतात, किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मिलिंद महाविद्यालय खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये सुरू केलं आणि त्याच्यासाठी भारताच्या राष्ट्रपतीला इथे यावं लागलं, अशा पवित्र भूमीबद्दल एखादा प्रश्न विचारला जातो आणि त्यावेळचं नाव होतं औरंगाबाद, ज्याला सध्या आपण छत्रपती संभाजीनगर या नावाने ओळखतो. असे आमच्या MPSC आणि स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात. परंतु आपल्यासाठी ही जी भूमी आहे ही युद्धकर्त्यांची भूमी आहे, आपल्यासाठी प्रेरणा स्रोत आहे आणि आपल्यासाठी ही आयुष्यभर प्रेरणा देणारी भूमी आहे. आणि अशाच पद्धतीनं मग आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून काय बघतोय तर बाबासाहेबांच्या बालपणापासून बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणापर्यंतचा इतिहास बघतोय. बाबासाहेब भारताच्या फेडरल स्ट्रक्चर कमिटीचे सदस्य होते. आता ही समिती काय होती, हा योगायोग पुढे जाऊन येणारच आहे, पण ही समिती अशी होती की 1935 मध्ये भारत शासन कायदा बनला होता आणि त्या भारत शासन कायद्यामध्ये भारताला फेडरल स्टेट हे बनवायचं होतं आणि त्या फेडरल स्टेटमध्ये MR Jayakar पासून सयाजीराव गायकवाड महाराज आणि त्याच्यानंतर काही ब्राह्मणेतर चळवळीचे नेते ज्याचं नेतृत्व छत्रपती शाहू महाराजांनी केलं होतं यांच्यापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यापर्यंत त्या समितीमध्ये उल्लेख होता. म्हणजे भारताला फेडरल स्टेट असेल किंवा त्याच्यानंतर संघराज्य बनवण्यामध्ये जी भूमिका महत्वाची पार पाडली होती ती आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आणि मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा जो अगदी पवित्र इतिहास आहे, हा जो संपूर्ण माहितीचा स्रोत आहे, तर हा सगळा मी युट्यूबच्या माध्यमातून सांगतो. फक्त बाबासाहेबच नाही सांगत आहे, तर अहिल्याबाई होळकर यांच्यापासून गांधीजी जर आपल्यासारख्या एखाद्या बहुजन युवकांनी जर सांगितला तर त्या लोकांना पण अभिमान वाटतो की आपल्याला जेवढी माहिती नाही तर तेवढी माहिती या लोकांनी वाचायला सुरुवात केलेली आहे. आणि म्हणूनच आपल्याला प्लस आणि मायनस पॉईंट हे शिकण्या कळावेत याच्यासाठी आपलं वाचन हे सातत्यानं असायला पाहिजे.
ठेवण्यात आला. आनंदाने स्त्रियांना संघ प्रवेश व्हावा म्हणून तथागतांकडे हट्ट धरला. हा पहिला. दुसरा आरोप असा ठेवण्यात आला, तथागतांचं जेव्हा महापरिनिर्वाण झालं तेव्हा तथागतांच्या शरीराला, पवित्र शरीराला सगळ्यात पहिल्यांदा वंदन करण्याची, स्पर्श करण्याची संधी आनंदाने महिलांना दिली. महिलांनी तथागतांचं पवित्र पार्थिव जे आहे ते स्पर्शिलं आणि ते मलिन झालं, अपवित्र झालं, असा थेट आरोप आनंदावर स्त्रियांच्या अनुषंगाने ठेवण्यात आला होता. आणि दुसरं की स्त्रिया अर्हत बनू शकतात याच्याबद्दल तथागताला त्या पॉइंटवर आणून आनंदाने चर्चा केली. आता गुळींग सरांनी एक जाता जाता सांगितलं होतं की बौद्ध धर्म 1000 वर्ष टिकला असता, पण आता तो 500 वर्ष टिकणार आहे. त्याचं पॉलिटिक्स इथंच आहे, त्याचं पॉलिटिक्स इथं आहे. हे सुद्धा घुसडलेलं वाक्य आहे. म्हणजे आनंदावर जे आरोप ठेवण्यात आले ते आरोप हे मागून त्याचं, ज्याला आपण म्हणतो की मलिनाती करणं, सारवासारव करणं, अशा पद्धतीने हे पाली साहित्याचं लेखन झालेलं आहे. हे मी याच्यासाठी सांगत आहे, हे आनंदा, धम्म 1000 वर्ष टिकणार होता, आता स्त्रियांचा प्रवेश झाला आहे, तो 500 वर्ष टिकेल. हे जे वाक्य आहे ते घुसडण्यात आलेलं आहे याच्यासाठी की मुळात संघाची शकलं, संघाचं विखंडन हे 400 वर्षात झालंच होतं आणि त्याचं खापर कुणाच्या तरी माथी मारायला पाहिजे, तर बिचाऱ्या बायका सापडल्या. आणि नंतर झालेलं हे जे लेखन आहे त्या लेखनात मग हे घुसडलेलं आहे की आता संघ याच्यामुळं बर्बाद झाला, संघ याच्यामुळं फुटलेला आहे. हा दुसरा मुद्दा. आणि पहिला जो मुद्दा होता तो की संघाचा नायक कोण बनणार, मुद्दामून मग 8 गरुधम्माचं निमित्त पुढं करतात. 8 गरुधम्म माहिती आहेत तुम्हाला? 8 गरुधम्म, 8 गरुधम्म माहित आहेत का? नाही. म्हणजे ही जी कहाणी आहे भिक्खुनी स्कंदामधली, तिच्यामध्ये स्त्रियांना प्रवेश तथागत देणार नव्हते, आनंदांनी हट्ट केला तेव्हा त्यांच्यावरती 8 गरु म्हणजे कठीण न उल्लंघता येणारे नियम लादले असं पाली वाङ्मयामध्ये आहे. आणि ते 8 गरुधम्म हे कसे विषमताधिष्ठित आहेत आणि ते कसं स्त्रियांना दुय्यमत्व आणतात अशी मांडणी भारतातले उच्च जातीय अभ्यासक करतात. I.B. Horner, Caroline Augusta, Eleanor Zelliot, Gail Ormwell यांच्यासारखे अभ्यासक हे दाखवतात की भारतातलं धम्मपद, भारतातलं पाली वाङ्मय हे करप्टेड वाङ्मय आहे. कारण 6व्या शतकानंतर आणि 6व्या शतकाच्या आधीसुद्धा भारतातून पालीमधून आपापल्या देशांमधल्या भाषामध्ये जे वाङ्मय ट्रान्सलेट झालं त्याच्यामध्ये ही कहाणी नाही.
आनंदावरचे आरोप नाही. बाबासाहेबांनी Rise and Falls of Hindu Woman, Hindu स्त्रियांची उन्नती आणि अवनती या पुस्तकामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की चीनी धम्मपदामध्ये ही कहाणी नाही. तर थोडक्यामध्ये सांगायचं तर बुद्ध हा स्त्री समतेचा कट्टर पुरस्कर्ता असलेला एक धार्मिक नेता होता. आणि म्हणून जगभरातल्या स्त्रिया, मी मुद्दामून हे सांगत आहे तुम्हाला, जगभरातल्या स्त्रिया ज्यांना मुक्ती पाहिजे, ज्यांना समता पाहिजे, त्या थेरीगाथांकडं, त्या पाली वाङ्मयाकडं, त्या बौद्ध तत्वज्ञानाकडं आशेनं बघतात. स्त्रीवादाची पाळंमुळं आपल्याला सांगतात की ते पाश्चात्य तत्वज्ञानामध्ये आहेत.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.